या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक नामांकित बैल खूप झाली, परंतु आता चालूला या बैलगाडा क्षेत्रात एक बकासूर देव आणि एक मथुर देव ही एक दोन बैल आहेत जी लोकांच्या हृदयात एवढं स्थान केलेलं आहे त्या दोन बैलांनी की तुम्ही बघता किती मैदानात प्रेम असतं, आपल्या बकासूरवर सुद्धा असतं आणि आपल्या मथुरवर सुद्धा असतं. परंतु ही बैलं ज्यावेळेस एकत्र आली, ज्यावेळेस विरोधात पळतात त्यावेळेस एक वेगळाच मूड असतो. तुम्ही बघितलंय, प्रत्येक मैदानामध्ये बघितलंय तुम्ही, बकासूर आणि मथुर ज्यावेळेस लढत बघायला मिळते त्यावेळेस खूप आनंद होतो लोकांना, कारण की ही दोन्ही बैल एकत्र पळताना खूप एकदाच पळालीत एकत्र, परंतु खूप लोक जमा झाले होते. परंतु ज्यावेळेस हे विरोधात पळतात त्यावेळेस खूप काही वेगळीच एक्साइटमेंट असते लोकांची, एक आनंद वेगळाच असतो. कारण ही बैल विरोधात पळतात त्यावेळेसच खूप भारी वाटतं, कारण दोन्ही पण बैल आपलीच आहेत, दोन्ही नंदीवर आपलं प्रेम आहे. परंतु शर्यत क्षेत्रात जर विरोधकच नसेल तर त्याला काही अर्थ नाही. शर्यत आहे, एक मैत्रीपूर्ण लढती होत्यात, परंतु त्या लढतीचा आनंद सबंध महाराष्ट्र घेतो, सगळ्यांना माहीत आहे. मथुर आणि बकासूर ही लढत एक चुरशीची लढत मानली जाते आणि खूप आनंद होतो लोकांना, कारण की या बैलगाडा क्षेत्रात बकासूर आणि मथुर महाराष्ट्राच्या नव्हे 14 देशांच्या कानाकोपऱ्यात या बैलगाडा क्षेत्राचं नाव या दोघांनी आत्ता पोचवलेलं आहे. कारण सगळ्यांना माहीत आहे बकासूर काय चीज आहे, मथुर पण काय चीज आहे. एक पब्लिकचं भिताड, भारत केसरीचा ज्याच्या नावावरती किताब आहे, सलग 5 वर्ष बिंजोडचा बादशाह राहिलेला आहे मथुर. आणि बकासूरचं तर काय किती विक्रम आहे ते तुम्हाला माहितीच आहे, सांगायला गरज नाहीये. बकासूर बकासूर आहे, मथुर मथुर आहे. परंतु या दोघांना ज्या ज्यावेळेस मैदानात जातात त्यावेळेस एवढं फॅन त्यांचं त्यांच्या मागे असतात बैलांच्या. आणि ही लढत दोघांची जास्त करून सेमीलाच आपल्याला बघायला मिळते. हा पारडं जे जड आहे ते मथुरचंच असतं, कारण मथुर ज्या ज्या वेळेस बकासूर आणि मथुर ही शर्यत झाली, मी अशी कोणाच्या मनाच्या भावनेला दुखावला असं काही बोलत नाही, परंतु एक लढतीचा निकाल सांगतोय मी. लढत दोघांमध्ये जास्त करून झालेली आहे, जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा मथुरनेच बाजी मारलेली आहे, कारण मथुर एक अनुभवी बैल आहे आणि बकासूर या बैलगाड क्षेत्रातला देव आहे. कारण एक मथुर एक जुना बैल आहे, बकासूरपेक्षा खूप मोठा बैल आहे तो नक्कीच. आणि हे दोन्ही देव आहेत, असे मी काही कोणाला नावं वगैरे काही ठेवत नाही, कोणाच्या मनाला लागेल असं पण काही बोलत नाही, परंतु जे काय आहे सत्य सांगतोय. कारण की तुम्ही बघितलंय ज्या ज्या वेळेस लढती झाल्या त्या त्यावेळेस मथुरनेच बाजी मारली. हा बकासूरने सुद्धा आपल्या बाजी मारलेली आहे. परंतु ही बैलं ज्या वेळेस विरोधात पळतात खूप आनंद मिळतो. बैलगाडा क्षेत्रात फॅन फॉलोईंग प्रत्येक बैलाचे आहेत. जसा मी बकासूरचा फॅन आहे तसा मथुरचा सुद्धा आहे. कारण कुणाला काही वाईट वाटून देऊ नका. मी काही कुणाला कुठल्याही बैलाला ट्रोल वगैरे काही करत नाही. दोन्ही पण नंदी आहेत. एक बैलांची माहिती मी लोकांपर्यंत पोहोचवतो की कुणाला किती मानलं जातं, कुणाचं पारडं किती मैदानात जड असतं. बकासूरचं तर काय बोलायला नको, ज्या ज्या मैदानात जातो त्या त्या बैलाला उजेडात तो आणतोच आपला सगळ्यांचा लाडका देव बकासूर. आणि नक्कीच त्या बकासूरला रोखणं कठीण जातं, कारण बकासूरचं पण वाटतं एवढं रेकॉर्ड सोपं नाही आहे. कारण तुम्ही बघितलंय ज्यावेळेस मथुरला हरवणं खूप अवघड होतं, ज्या मुंबईमध्ये 5 वर्षाचा दबदबा होता त्या मथुरचा, परंतु तुम्ही बघितलं बकासूरने ज्यावेळेस बकासूर वाघेरीच्या बादलसोबत पळाला, मथुर आणि मेहबूब ही जोडी एक टॉपची जोडी होती. या जोडीला हरवणं अपार्य जोडी होती, परंतु बकासूरचा पैरा हा वाघेरीच्या बादलच्या या बैलासोबत झाला, परंतु वाघेरीच्या बादलला पायाला लागल्यामुळे ती शर्यत हरली, खूप निराशा झाली. परंतु नंतर एक सोनारपाड्याच्या सोन्या आणि बकासूर ही जोडी जमली आणि मथुर आणि मेहबूब ही जोडी जमली आणि मोठी शर्यत या बैलगाडा क्षेत्रातली आजपर्यंतच्या इतिहासातील सगळ्यात मोठी शर्यत म्हणा तुम्ही. एक प्रेक्षकांनी बघण्याच्या दृष्टिकोनातील रक्कम काय असेल मला माहीत नाही आहे, परंतु त्यावेळेसच विजय रथ जो आहे मथुरचा बकासूरनेच आणि सोन्यानेच रोखला, कारण ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. नक्कीच हा व्हिडिओ कुणाची, पुन्हा पुन्हा सांगतोय, कुणाची भावना वगैरे काही दुखवायची नाही, फक्त मी सांगतोय या हे दोन बैलगाडा क्षेत्रातली दोन देव आहेत, त्या दोन देवांची रेकॉर्ड काय आहेत एकमेकांच्या विरोधात हे लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच बकासूर तर तुम्हाला माहितीच आहे आणि ते मथुर आणि मेहबूबची गाडी रोखली बकासूर आणि सोनारपाड्याच्या सोन्यानं. नक्कीच एक मोठा दबदबा आजपर्यंत रेकॉर्ड त्या मथुरच्या नावावरती आहे. 5 वर्ष कधी हरला नाही तो बैल त्या 5 वर्षात. नक्कीच तो विजयरथ त्या बकासूरनं रोखला, म्हणजे नक्कीच बकासूर आणि मथुर ह्या बैलगाडा क्षेत्रात एक देव आहेत आणि देवच राहतील ते. आणि सोनारपाडा सोन्या पण देवच आहे, परंतु हे दोन बैल पळतायत त्यामुळे सगळ्यांना एक उत्साह मिळतोय, सगळ्यांना आनंद मिळतोय की ही दोन बैल एवढी पळतायत त्यांच्या फॅन्ससाठी. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.